पंप, सात लाख पंप आपण आता रेडी ठेवले आहेत. आमच्याकडे शेतकऱ्यांची एकूण मागणी दोनच लाख आहे, आता सात लाख पंप आहे. ज्याला पाहिजे त्याला पंप देऊ. गेल्या सहा महिन्यामध्ये साठ हजार पंप आम्ही लावून टाकलेले आहेत. अत्यंत वेगानं हे काम आपलं चाललेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे आम्ही तर पाच वर्षाकरता तुमचं विजेचं बिल रद्दच केलं आहे, पण ही तर योजना अशी आहे पंचवीस वर्षाकरता तुमचं विजेचं बिल या योजनेमध्ये परमनंट रद्द होणार आहे. अशा प्रकारची योजना आज आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण आणली आहे. मला खरं म्हणजे सांगताना आनंद वाटतो, मुख्यमंत्र्यांच्या राखीची ओवाळणी म्हणून आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. दोन कोटी वीस लाख महिलांच्या खात्यामध्ये आता दरमहा या ठिकाणी पंधराशे रुपये भरणं आपण सुरू केलं. बहिणींनो, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये हे कोण आहेत? हायकोर्टमध्ये गेले आहेत अनिल वडपल्लीवार. अनिल वडपल्लीवार कोण आहेत? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि सुनील केदार यांचे निवडणूक प्रमुख हे आपल्या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टात गेले आहे. पण काळजी करू नका, सावत्र भावांच्या किती पोटात दुखलं तरी सख्खे भाऊ योजना बंद करू देणार नाहीत. आता तर ते सांगतात आमचं सरकार येऊ द्या, आम्ही ही योजना बंद करू. अरे ज्यांच्या मागे एवढ्या बहिणी आहेत, पान तंबाखू खर्रा काय काय खाऊन त्या ठिकाणी अजून पैसा बर्बाद करता, आम्ही गेलो तर अर्ध्याच पैशात त्या ठिकाणी जाऊन येतो. म्हणून आता बहिणी निघालेल्या आहेत आणि भाऊजींना घरी बसवलेलं आहे, अशी आतली खबर मला या ठिकाणी मिळालेली आहे. आज आपण आपल्या मुलींकरता मोफत शिक्षणाची व्यवस्था केली. उच्च शिक्षण हे मुलींना मोफत आपण देतो, कारण खाजगी कॉलेजेसमध्ये एखाद्या गरीबा घरचे पोरं जर पाठवायची असतील तर आई वडील पोरीला म्हणतात तुझ्या भावाला जाऊ दे, आम्हाला एकालाच शिकवता येतं, दोघांना शिकवायची आमची ऐपत नाही आहे. त्यामुळे भावाला शिकव पण निर्णय घेतला. दोन लाख मुलांना त्यातनं नोकऱ्या लागल्या आहेत, अजून रोज त्या नोकऱ्या लागतायत आणि त्यातनं एक प्रकारे त्यांच्या, आणि म्हणून आपलं सरकार हे सातत्याने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कामांच्या माध्यमातनं सामान्य माणसाला.
हॅलो, धन्यवाद सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय. खामगाव विधानसभा मतदारसंघाला विकासाच्या प्रवाहात आणण्याकरिता तब्बल दोन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयाची सढळ हाताने विकास निधी देणारे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस आपलं या ठिकाणी खामगाव प्रशासनाच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. सन्माननीय नामदार श्री प्रतापराव जाधव साहेब, राज्यमंत्री, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
अभिजात दर्जा मिळणे म्हणजे तिच्या महानते.